अच्छा, तर हे कारण आहे तुझं गप राहण्याचं.
तुला तर मराठी विषय जास्त काय माहिती असेल, तुझा पीएचडी सब्जेक्ट आहे ना मराठी.
थोडंफार मला माहिती आहे, जास्त नाही.
मला पण सांग ना.
मराठी भाषेबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला दोन हजार तीनशे वर्षापूर्वी जावं लागेल. मराठी भाषा ही दोन हजार तीनशे वर्ष जुनी आहे. यादवांच्या काळात देखील मराठी भाषा ही बोलली जायची. त्यांच्या राज्यकारभारात शिलालेख देखील मराठीतच असायचे. त्यानंतर महाअनुभव आणि वारकरी पंथ या दोन धार्मिक पंथांमुळे मराठी भाषेचा विकास आणि वापर होऊ लागला. तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वर, मुकुंदराज कवी आणि सोळाव्या शतकात संत तुकाराम, संत एकनाथ, संत मन्मथ स्वामी यांच्या ग्रंथातून, ओव्यातून, कवितातून मराठी भाषेचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसार व प्रचार झाला. मध्यंतरी मुस्लिम राजवटीमुळे मराठी भाषेऐवजी हिंदी भाषेचा वापर होऊ लागला. पण सोळाव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याच्या उदयाबरोबरच मराठी भाषेला महत्त्व मिळाले.